नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत असा कुरडई कांदा कसा बनवायचा ते बघूया. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे कुरडईचा भुगा घेतला आहे, तो आपल्याला पाण्यामध्ये भिजू घालायचा आहे एक दहा मिनिट. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचा आहे, अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा. छान असा तेलामध्ये परतून द्यायचा आहे तो एक दोन मिनिट छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, पाऊण टीस्पून हळद टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा. तुम्हाला आवडत असेल तरच गरम मसाला टाका. छान असा मिक्स करून घ्यायचा. भिजवलेला कुरडईचा भुगा टाकून घ्यायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. कुरडईचा भुगा छान असा मिक्स झाला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, दोन ते तीन चमचे मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, एक तीन ते चार मिनिट छान असं वाफून द्यायचंय. कुरडईची भाजी तयार झाली आहे. तीन ते चार मिनिटानंतर चेक करूया. भाजी आपली छान अशी तयार झाली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशी मस्त गव्हाच्या कुरडईची भाजी तयार झाली आहे. ही भाजी उन्हाळ्यामध्ये आवर्जून केली जाते. मस्त अशी चव लागते या भाजीची. भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अवश्य कुरडईची भाजी करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.